पण त्यांनी आम्हाला जर बोलू दिलं असतं, हे असं एखादं ऐतिहासिक ठराव पारित होत असताना कोणालाही न बोलू देणं हे लोकशाही विरोधी आहे. आम्ही तयारी करून आलो होतो. ह्याच्यातल्या त्रुटी, काही राहिलेल्या गोष्टी ह्या आम्ही निदर्शनास आणून दिल्या असत्या.
काँग्रेस पक्षाने सभागृहामध्ये मान्यता दिली आणि बाहेर आल्यानंतर <clears throat> Congress पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्यांनी त्या बिलाच्या विरोधात भूमिका मांडली. म्हणजे नेमकं काँग्रेस पक्षाला काय म्हणायचं हेच कळायला मार्ग नाही.
मला खात्री आहे की ज्या पद्धतीने अभ्यास करून हा प्रस्ताव मांडला गेला आणि हे विधेयक मंजूर झालं, याचा अर्थ असा की कायद्याच्या सर्व निकषावरती, सर्व पातळींवरती हे आरक्षण टिकेल अशी मला एक आशा वाटते. माझी प्रार्थना आहे, आमच्या सगळ्यांची प्रार्थना आहे. सभागृहामध्ये कोणाला समजून सांगण्याची काही गरज नव्हती, कारण सभागृहाने दोन्ही वेळेला, म्हणजे या वेळेला आणि गेल्या वेळेला एकमताने याला पाठिंबा दिलेला आहे.